नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे आपल्या गुरूंच्या सेवेपासून, गजानन महाराजांच्या नावापासूनच आपल्या दिवसाची सुरुवात होते आणि दिवस त्यांच्या नावावरच संपतो. असे असून देखील आपल्याला वेळोवेळी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करणे देखील तेवढेच गरजेचं आहे. विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी जी शुभ तिथी आहे, उत्तम तिथी आहे ती म्हणजे पौर्णिमा. आणि भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करणे यासाठी गरजेचं आहे की आपले जे काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, आर्थिक संकटे असतील ते दूर होतात. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हायला मदत होते. त्यामुळे देखील भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करणे हे अत्यंत गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमा कधी सुरू होणार आहे, पौर्णिमेच्या दिवशी काय काय सेवा करायच्या आहेत, पूजा कशी करायची आहे या सगळ्यांबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पौर्णिमा तिथीची सुरुवात ही अकरा तारखेला होणार आहे. अकरा तारखेला म्हणजेच रविवारी रात्री आठ वाजून एक मिनिटांनी पौर्णिमा तिथीचा प्रारंभ होणार आहे आणि सोमवारी म्हणजेच बारा तारखेला पौर्णिमा तिथीची समाप्ती ही दहा वाजून पंचवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथीची समाप्ती होणार आहे. दिवशी सत्यनारायण हे करत असतात, तर सत्यनारायण त्यांनी सोमवारी म्हणजे बारा तारखेला करायचं आहे, कारण की रात्री रविवारी रात्री ही आठ वाजून एक मिनिटांनी पौर्णिमाची सुरुवात होणार आहे. तर सत्यनारायण हा आपल्याला बारा तारखेलाच करायचा आहे. बारा तारखेला मग तुम्ही दिवसभरात कधीही तुमचा सत्यनारायण हा करू शकता. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि कुलदेवीची देखील सेवा ही करायची असते. आवर्जून कुलदेवीची देखील सेवा करावी, कारण कुलदेवी ही आपल्या कुळाला सांभाळत असते, ती कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे देखील कुलदेवीची सेवा करणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपली नित्याची देवपूजेसोबतच आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीला, तुमच्याकडे जर का कुलदेवीची मूर्ती फोटो टाक असेल, श्रीयंत्र असेल तर त्यावरती आवर्जून अभिषेक करावा. बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक करू शकता. त्यासोबतच माता लक्ष्मीच्या मूर्तीला देखील पाण्याने पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. सकाळी पूजा झाल्याच्या नंतर आवर्जून विष्णू सहस्त्रनाम ऐकावे, श्रीसूक्त ऐकावे. मोबाईलवरती तुम्ही विष्णू सहस्त्रनाम लावून देऊ शकता. विष्णू सहस्त्रनाम झाले की लगेच श्रीसूक्त लावून द्यायचं आहे. तसं म्हणजे तुम्ही दररोज जरी विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त ऐकलं तर खूप चांगलं आहे, कारण की या मंत्रामध्ये अतिशय ताकद आहे आणि हे मंत्र रोज आपल्या वास्तूमध्ये म्हटले गेले पाहिजे. जणांना विष्णू सहस्त्रनाम म्हणता येणार नाही किंवा एवढा वेळही नसतो की देवघरासमोर बसून आपण ते म्हणायचे, वाचायचं, तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून रोज ऐकू देखील शकता. विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं, लगेचच त्यानंतर श्रीसूक्त ऐकायचं. आणि या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन यासाठी करावं की जे आपले काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते दूर होतात, लक्ष्मी घरामध्ये स्थिर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे देखील आवर्जून माता लक्ष्मीच्या मूर्तीला कुंकुमार्चन करावं. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुलदेवीच्या फोटोला, मूर्तीला, तुमच्याकडे जर का कुलदेवीची टाक असेल त्याला देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. परंतु पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ही सेवा करावी. म्हणजे लक्ष्मी फक्त ही पैशाच्या स्वरूपातच नसते, लक्ष्मी अष्टलक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असते. तर अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी त्यासाठी कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन करायचं म्हणजेच काय की देवीला कुंकाने आंघोळ घालायची आहे, देवीच्या मूर्तीला कुंकाने आंघोळ घालायची आहे. पायापासून तर डोक्यापर्यंत कुंकवाचा आपल्याला अभिषेक करायचा असतो, आंघोळ घालायची असते. तर तुम्ही कुठलाही मा माता लक्ष्मीच्या मूर्तीला जर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर नवार्णव मंत्राचा जप करू शकता. कुंकुमार्चन तुम्ही एकवीस वेळेस, अकरा वेळेस, एकशे आठ वेळेस, एकावन्न वेळेस, नाहीच झालं तर सात वेळेस, पाच वेळेस किंवा एक वेळेस तरी आवर्जून तुम्ही कुंकुमार्चन पौर्णिमेच्या दिवशी हे करावं. म्हणजे तुमच्याकडून जेवढं जेवढं शक्य असेल, जसं शक्य असेल तसं करा, परंतु एक वेळेस का होईना कुंकुमार्चन आवर्जून करावं. आणि तुम्ही जर का कुलदेवीच्या टाक मूर्ती तुमच्याकडे असेल त्याला जर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर मग तुम्ही सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप करत देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि ते जे कुंकुमार्चन जे केलेलं कुंकू आहे ते कुंकू कधीही आपल्या देवपूजेमध्ये वापरायचं नाही. म्हणजे आपण जी रोजची देवपूजा करतो त्यामध्ये कुंकुमार्चन केलेलं कुंकू हे वापरायचं नसते. मग तुम्ही एक छोटी डब्बी घ्या, त्यामध्ये तुम्ही ते कुंकू गोळा करून ठेवा. रोज तुम्ही देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्ही कुंकू लावू शकता आणि तसं लावावं देखील, कारण की त्या कुं कुंखामध्ये मंत्रांची शक्ती असते, त्यामध्ये ते मंत्राने ते सिद्ध केलेलं कुंकू तयार होते. त्यामुळे तुम्ही रोज ते कुंकू लावू शकता. घरातले सगळे काही जे काही मेंबर आहेत, सदस्य आहेत, ते सगळे जण कुंकू हे लावू शकतात. बाहेर जाताना, शुभ कार्यासाठी जाताना देखील तुम्ही या कुंकाचा वापर करू शकता. रोज मुले देखील लावू शकता. घरातले सगळे जेवढे काही घरातले सदस्य आहेत त्यांनी आवर्जून या कुंकाचा वापर करावा. म्हणजे तुम्हाला असं स्वतःला वाटेल की खरंच साक्षात एक दैवी तत्व आपल्यासोबत आहे, त्याची आपल्याला फिलिंग येते, एक सपोर्ट मिळतो आणि जे काही आपले अडकलेले कामं आहेत ते देखील म्हणजे सुरळीत व्हायला मदत होते. तेवढी शक्ती या कुंकुमार्चन केलेल्या कुंकामध्ये असते. त्यामुळे दर पौर्णिमेला आवर्जून तुम्ही कुंकुमार्चनची सेवाही करावी. त्यानंतर येते ती सेवा की आपल्याला वाचन काय काय करायचं आहे. तुम्ही व्यंकटस्तोत्र वाचू शकता. त्यानंतर सप्तशती, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ सगळ्यांकडूनच करणं शक्य होणार नाही तर मग तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचा देखील पाठ करू शकता. अकरा वेळेस जर का सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलं तर एका दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ मिळते. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्ही करू शकत नसाल, म्हणजे नाही की मग दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा नाही, मग सिद्ध कुंजिका स्तोत्राचाच पाठ करायचा आहे. ज्यांच्याकडून होणार आहे त्यांनी आवर्जून दुर्गा सप्तशतीचाच पाठ करावा, परंतु ज्यांच्याकडून होणार नाही त्यांच्यासाठी सांगते की लहान मुलं आहे घरात, होत नाही किंवा खूप वेळ बसता येत नाही, अनेकशे असे प्रॉब्लेम असतात. त्यामुळे मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ जर नाही केला, तुमच्याकडून होत नसेल तर मग तुम्ही अकरा वेळेस तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र हे वाचा. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र देखील खूप असं मोठं नाही, अकरा वेळेस अर्ध्या तासाच्या आत वाचून होते. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करावी. व्यंकटस्तोत्र तुम्हाला बसून वाचणं होत नसेल तर मग तुम्ही ते देखील तुम्ही ऐकू शकता, मोबाईलवरती लावून तुम्ही देऊ शकता. ह्या सगळ्या सेवा कशासाठी करत असतो, जेव्हा आपल्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होतात तेव्हा आर्थिक टंचाई भासते, तेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा करतो. परंतु तसं न करता आपण जर का अगोदरपासूनच आपल्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम क्रिएट व्हायला नको त्यासाठी जर आपण सेवा केलं, नामस्मरण केलं तर खूप चांगलं. कारण की बाकीचे मग उपाय आपल्याला करायची गरज पडत नाही जेव्हा आपण आध्यात्मिक उपाय करतो तेव्हा. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की बाकीचे तुम्ही उपाय कुठले नाही केले तरीसुद्धा चालते, फक्त तुम्ही देवाची सेवा केले तर सर्वांगीण आपला जो काही म्हणजे आपल्या जीवनामध्ये जे काही कमतरता भासते अनेकशा गोष्टी, म्हणजे सर्वांगीण विकास आपण ज्याला म्हणतो की शारीरिक व्याधी असेल किंवा पैशाची कमतरता असेल किंवा अजून कुठल्या ज्या काही समस्या असतील, मुलं ऐकत नाही किंवा नवरा ऐकत नाही किंवा घरामध्ये जे काही वादविवाद जे काही असेल त्या सगळ्यावरती एकच जो उपाय असेल तो म्हणजे अध्यात्म. त्यामुळे देखील आवर्जून सेवा करावी, नामस्मरण करावं. देवाला आपल्याकडून काय हवं आहे, आपल्याला आपल्याकडून देवाला काही नको, काही काही म्हणजे काहीच नको, तुमचे हिरे माणकं मोती काही काही नको, फक्त देवाला आपल्याकडून जे हवं आहे ते नामस्मरण, जी हवी आहे ती खरी भक्ती. त्यामुळे नामस्मरण करा. त्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा म्हणून माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करू शकता, नवार्ण मंत्राचा एक माळ घेऊ शकता. म्हणजे ह्या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्यासाठीच गरजेच्या आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला आवर्जून माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू देखील अर्पण करू शकता. म्हणजे कमळाचं फूल, कमळगट्ट्याची माळ, त्यासोबतच गोमती चक्र, जे पिवळ्या कवडी येतात त्या देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, त्याची देखील ते देखील आपण माता लक्ष्मीला अर्पण करू शकतो. म्हणजे ह्या ज्या काही समुद्र मंथनातून ज्या गोष्टी निघाल्या होत्या त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्या त्या आपण माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची एक सेवा म्हणून किंवा माता लक्ष्मीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माता लक्ष्मीला त्या आवर्जून आपण अर्पण करू शकतो. त्यानंतर माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून, लक्ष्मी मातेला नैवेद्य म्हणून आपण बत्ताशाची बत्ताशे जे असतात, साखरेचे बत्ताशे असतात ते दाखवू शकतो. माता लक्ष्मीला खीर देखील खूप आवडते, तांदळाची जी खीर असते ती आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. हे पण काही नाही जमलं तुमच्याकडून तर साधा दूध साखरेचा नैवेद्य देखील लक्ष्मी मातेला चालतो, तो देखील तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी हा दाखवू शकता. तर एकंदरीत ह्या सगळ्या सेवा पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीच्या आणि कुलदेवतेसाठी करायच्या आहेत. त्या ज्या सेवा होतील त्या त्या तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे आपण आपल्या गुरूंची सेवा ही रोज करत असतो, नित्यसेवेमध्ये करू करत असतो, परंतु ह्या ज्या काही तिथी येतात त्या त्या दिवशी आपल्याला त्या त्या देवतांच्या सेवा करणे देखील तेवढेच गरजेचं असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.